नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे चमचमीत आणि झणझणीत असं हिरव्या मिरचीचं लोणचं, जे पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. बघू शकता किती छान असं हे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये जे आपल्या घरामध्ये उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये हे बनवून तयार होते. खूप छान टेस्ट आहे. लोणच्याला बुरशी लागू नये, ते जास्त काळ कसे टिकावे याच्यासाठी पण मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे लोणचं तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता किंवा वरण भातासोबत किंवा पराठ्यासोबत खाऊ शकता. हे लोणच्यामुळे तुमच्या जेवणाची रंगत वाढणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ह्या दोन प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही जी मिरची आहे ती तिखट जास्त असते आणि ही पोपटी कलरची मिरची तिखट कमी असते. अशा दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्यामुळं तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी होतं आणि चव छान येते. मला एक प्रकारची हिरवी मिरची वापरून लोणची बनवायची असेल तरी ते तुम्ही बनवू शकता. आता ह्या मिरच्या मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला ह्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून घेणे गरजेचे आहे. त्याच्यावरती धूळ वगैरे असते म्हणून मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. मिरची धुतल्यामुळे लोणच्याला बुरशी लागत नाही. तर अशा स्वच्छ मिरच्या धुवून घ्यायच्या आणि आता आपण ह्या एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, ज्याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. एक दोन मिनटं चाळणीमध्ये अशाच ठेवून द्यायच्या आहेत मिरच्या. आणि आता एका कोरड्या फडक्यामध्ये मिरच्या घेऊन त्या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. मिरच्या एकदम कोरड्या अशा आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत. अजिबात पाणी ठेवायचं नाही, पाणी अजिबात राहणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या ह्या पुसून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान अशा कोरड्या झालेल्या आहेत. आता त्याची देठं काढून घेऊ. कधीही मिरचीचं लोणचं बनवताना देठ काढल्यानंतर मिरची धुवून घ्यायची नाही, ती आधीच धुवून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये परत पाणी राहण्याची शक्यता असते, ज्याच्यामुळे मिरचीच्या लोणच्याला बुरशी येऊ शकते. सर्व मिरच्यांची देठं काढून झालेली आहे. आता ह्या हिरव्या मिरच्या खूपच अशा लांब आहेत आणि आपण एक मिरची नाही खाऊ शकत, त्याच्यामुळे मी ह्याला मधून असे कट करून घेणार आहे. मधून कट करून घेतल्यानंतर ह्याचे असे मधून अजून आपल्याला असे चीर देऊन घेऊन असे तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने मिरची कट करून घेतल्यामुळे ती लवकर मुरते आणि आपलं लोणचं लवकर बनवून तयार होतं. तर अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता लोणच्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. तर इथे मी सर्व साहित्य पोहे खायच्या चमच्याने घेतलेलं आहे. तर दोन चमचे मी धने घेतलेले आहेत, ते थोडंसं भाजून घेऊ. पहिल्यांदा धनं थोडंसं भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये त्याच चमच्याने मी दोन चमचे जिरे घेतलेलं आहे, दोन चमचे मोहरी घेतली.
आणि दोन चमचे बडीशेप घ्यायची आहे. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं. मसाल्यांना जास्त भाजायची गरज नाही, कलर वगैरे चेंज होईपर्यंत भाजायचं नाही, थोडंसं हलकंसं ते गरम होईपर्यंतच भाजायचं आहे. तर याच्यामध्ये आता मी थोडासा ओवा टाकलेला आहे, तो पण परतून घेऊ. मसाले जास्त परतून घेतले तर त्याचा कडवटपणा येऊ शकतो, त्याच्यामुळे मसाले जास्त परतायची गरज नाही. आता याच्यामध्ये मी एक चमचा पिवळी मोहरी टाकून घेतली आहे, ती पण व्यवस्थित अशी परतून घेतली. आता हा सर्व मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, ते पण कोरडं असलं पाहिजे, अजिबात ओलं असता कामा नये. आणि याच्यामध्ये हा मसाला टाकून घेऊ. मसाला हा पूर्णपणे थंड झालेला पाहिजे. आणि हा आता मसाला ओबडधोबड असा मी वाटून घेतलेला आहे. मसाला जास्त बारीक वाटायची गरज नाही. मसाला बनवून तयार आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची घेऊ. हिरवी मिरची घेतलेलं भांडं पण एकदम कोरडं असलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये हा सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाला टाकून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे. तर इथे मी दीड चमचा मीठ वापरलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. कलर खूप छान येतो ह्या चटणीने. आता अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे आपण मसाले वापरलेले आहे त्याच्यामुळे खूप छान अशी चव आपल्या लोणच्याला येणार आहे. चटपटीत असं लोणचं बनवून तयार होणार आहे. तर इथे मी एक मोठी वाटी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे दोन लिंबाचा रस मी याच्यामध्ये पिळून घेणार आहे. लिंबाचा रस वापरल्यामुळे पण लोणच्याला खूप अशी छान चव येते. आणि आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजून नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता तेल हे व्यवस्थित असं कडकडीत गरम झालेलं आहे, ते थंड करायला ठेवू. आता हे तेल थोडंसं थंड झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेऊ आणि पूर्णपणे तेल थंड करून घेऊ. तेल छान असं थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये ओतून घेऊ. मी पूर्ण तेल याच्यामध्ये आत्ताच ओतून नाही घेणार, थोडंसं ठेवलेलं आहे ते मी परत ओतणार आहे. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान अशी टेस्ट येते ह्या लोणच्याला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नवनवीन आणि सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मसाला आणि मिरची व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. आता हे लोणचं भरून ठेवण्यासाठी काचेच्या भरणीचा वापर करायचा आहे, जी स्वच्छ धुवून उन्हाला को वाळवून घेतलेली पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे व्यवस्थित असं लोणचं भरून ठेवायचं. बघू शकता किती टेस्टी असं दिसतंय, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही हे नक्कीच एकदा बनवून बघा.
लोणचे जास्त काळ टिकण्यासाठी ज्यावेळेस आपण मिरची धुवून घेतो त्यावेळेस ती कोरडी करून घ्यायची आहे. देठं काढल्यानंतर मिरची धुवून नाही घ्यायची. तर बघा, आहे की नाही सोपी पद्धत एकदम. घरच्या साहित्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनवून टेस्टी लोणचं तयार झालेलं आहे. तरी हिरव्या मिरचीची लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.